Ulcerative Colitis म्हणजे नेमकं काय? Ulcerative Colitis म्हणजे आपल्या लहान आतडे किंवा मोठे आतडे यांच्यामध्ये जखमा होणं किंवा सूज येणं आणि त्या संदर्भाची लक्षणं जाणवणं म्हणजेच Ulcerative Colitis. हा आपल्या पचनतंत्राशी म्हणजेच डायजेस्टिव्ह सिस्टीमशी निगडीत असणारा एक दीर्घकालीन म्हणजे क्रोनिक डिसीज आहे, आजार आहे. आज आपण याची कारणं नेमकी काय आहेत, लक्षणं काय असतात आणि त्याच्यावर आयुर्वेदिक उपचार कशा पद्धतीने राबवता येऊ शकतात हे सविस्तर जाणून घेऊयात. Ulcerative Colitis हा एक इन्फ्लेमेटरी बॉवेल डिसीज म्हणजे IBD किंवा इन्फ्लेमेटरी बॉवेल सिंड्रोम नावाचा आजार आहे की ज्याच्यामध्ये लहान आतडं किंवा मोठ्या आतड्यांमध्ये सूज निर्माण होते, जखमा निर्माण होतात की ज्याच्यामुळे पेशंटला वारंवार मलविसर्जनास जावं लागतं आणि शौचास रक्त बाहेर पडतं. या आजाराचं नेमकं कारण काय आहे? आयुर्वेदानुसार पित्तदोषाचा झालेला प्रकोप आणि शरीरात वाढलेला आम म्हणजेच अनडायजेस्टेड टॉक्सिन्स याच्यामुळे हा आजार होतो. मानसिक तणाव, अनियमित जेवणाची वेळ, अतिरिक्त प्रमाणात जर चहाचे सेवन केलं किंवा कॉफी जर घेतली किंवा मद्याचं प्रमाण जर अतिरिक्त प्रमाणात असेल, काही बायकांमध्ये मिश्री लावण्याचं प्रमाण असतं, सातत्यानं तिखट, तेलकट, मसालेदार किंवा रासायनिक पदार्थांचं सेवन जर केलं तर हा आजार होतो. झोप जर पुरेशी घेत नसाल किंवा सतत अँटीबायोटिकचा वापर किंवा पेनकिलर घेतले तर आतड्यांमध्ये सूज निर्माण होते किंवा त्या ठिकाणी जखमा निर्माण होतात आणि Ulcerative Colitis सारखा आजार निर्माण करायला आपणच कारणीभूत ठरतो. आता अल्सरेटिव्ह कोलायटिसची नेमकी लक्षणं काय आहेत की वारंवार शौचास जावं लागणं, रक्तस्राव होणं, भूक मंदावणं, पोटात दुखणं किंवा पोटात मुरडा निर्माण होणं, सतत थकवा जाणवणं किंवा ताप आल्यासारखं वाटणं, वजन कमी होणं, अशक्तपणा इत्यादी लक्षणं जाणवतात. आता याच्यावर नेमके उपचार काय आहेत की आयुर्वेदामध्ये पंचकर्म सांगितली आहेत आणि शमन चिकित्सा सांगितली आहे. तर पंचकर्मामध्ये काही बस्ती दिले जातात की जे आतड्यांवर काम करतात. त्यानंतर शमन चिकित्सेमध्ये काही औषध आहेत की ज्याच्यामध्ये ते अल्सर्स किंवा तिथली सूज कमी होण्यास मदत होते. आहारामध्ये नेमकी सुधारणा काय केली पाहिजे तर ताकाचं सेवन भरपूर प्रमाणात करा, हलका आहार घ्या, मुगडाळीची खिचडी असेल, तुपाचा वापर असेल. टाळायचं आहे काय तर फ्राय केलेले पदार्थ, मसालेदार पदार्थ, बेकरीचे पदार्थ, अतिरिक्त प्रमाणातला चहा बंद करायचा आहे, मिश्रीचं सेवन बंद करायचं आहे आणि हो, मैदा, साखर हे सुद्धा बंद करायचं आहे. सगळ्यात विशेष सल्ला, Ulcerative Colitis यासारखे आजार हे मानसिक तणावाशी संबंधित असतात. त्याच्यामुळे माइंडफुलनेस, योगा, प्राणायाम इत्यादींसारख्या गोष्टी आपल्याला जीवनशैलीमध्ये अवलंबत आणाव्या लागतात. डॉक्टरी सल्ल्याशिवाय कोणतंही औषध स्वतःहून घेऊ नका, सेल्फ मेडिकेशन टाळा. जर तुम्हाला अल्सरेटिव्ह कोलायटिस सारखे पोटाचे विकार किंवा यकृताचे विकार म्हणजेच लिव्हरचे विकार जर असतील तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि अपॉइंटमेंट बुक करू शकता.